श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या श्री साईबाबां चरणी दरवर्षीप्रमाणे चिरूर तालुक्यातील साईभक्त रविनारायण करगळ बंधूंनी सालाबादप्रमाणे याही वर्षी सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले तीन हजार पाचशे किलो केशर आंबे श्री साईबाबा संस्थानला स्वरूपात दिले त्याचा रस तयार करून साई प्रसाद भोजनालयात जवळपास अंदाजे साठ हजार साईभक्त भाविकांनी लाभ घेतला असल्याबाबतची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडिलकर यांनी दिली आहे सत्तावीस मे रोजी संस्थांच्या साई प्रसादायात साई भक्तांच्या प्रसाद भोजनासाठी या आंब्यांच्या रसाचा समावेश करण्यात आला आहे सब सब्जियाँ रहती है चाल रोटी रहती है और उसमें करती है बाबा के दर्शन के बाद भक्त जो है बाबा के दिन में जाते हैं ये प्रसादालय में भी जो है अलग अलग तरह के दान जो है वो बंद एक साई भक्त हर तरफ बंद होकर के का तालुक नारायण बाग के वो पिछले छः साल से केसीराम्बा जो है वो

मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा सर्जरी सर्व प्रकारचे केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव